Raosaheb Danve भाजपमधील वेगळंच रसायन असणाऱ्या या नेत्याला सगळे लाडाने दाजी म्हणतात, पण दाजींना नडायची हिंमत आजवर कुणीच केली नाही. म्हणूनच दानवे तब्बल पाच टर्म खासदार आणि दोन टर्म दिल्लीत राज्यमंत्री देखील राहिले. जालना म्हणजे दानवे म्हणतील तसं असा इथला कारभार चालतो. थोडक्यात दानवेंच्या आशीर्वादानं इथले बहुतांश आमदार ठरत असल्याचं राजकीय विश्लेषक देखील सांगत असतात. पण याच दानवेंना उघडपणे लढण्याची हिंमत दाखवली ती abdul sattar यांनी. सत्तारांच्या खेळीनं दाजी खासदारकीला पडले. सत्तार मंत्री असल्यानं तेव्हा ते प्रचंड फॉर्मात होते. आपल्यात मुख्यमंत्री बदलण्याची ताकद असल्याचं थाटात सांगणाऱ्या सत्तारांचंच मंत्रीपद हुकलं. सत्तार तडफडले, चवताळले, पण काही एक परिणाम झाला नाही. सत्तार सध्या पक्षात एकटे पडले. पण मंत्रीपद गेलेल्या सत्तारांच्या राजकारणाला सुरुंग लागला आणि हे सुरुंग लावण्याचं काम केलंय ते raosaheb danve यांनी. दानवेंची सिस्टीम अशी काही कामाला लागली आहे की त्यामुळे सत्तारांचा पुरता बाजार उठला. दाजींना नडणं सत्तारांच्या राजकारणाच्या मुळावर कसं उठलंय? abdul sattar यांना सिस्टमॅटिकली पॉलिटिक्स मधून संपवलं जातंय का? सगळं सविस्तर आणि मुद्देसूद सांगतोय आजच्या व्हिडिओत. हॅलो, मी शुभम आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. खरं तर खासदारकीला षटकार मारण्यासाठी फिल्डिंग लावून बसलेले raosaheb danve निवडणुकीत क्लीन बोल्ड झाले. महायुतीतीलच घटक पक्षाकडून असणाऱ्या नेत्यांकडून त्यांना दगाफटका झाल्याचं तेव्हा समोर आलं होतं. गावच्या सरपंचकीपासून सुरू झालेल्या रावसाहेब दानवेंच्या राजकीय प्रवासात त्यांनी तब्बल दोन वेळा आमदारकी, पाच वेळा खासदारकी, दिल्लीतलं त्यांचं दोन टर्मचं मंत्रीपद आणि भाजपसारख्या पक्षाची प्रदेशाध्यक्ष पदाची जबाबदारी देखील खांद्यावर घेतली होती. यावरून दानवे हे नाव राजकारणात किती मुरलेलं आणि बारा गावचं पाणी पिलेलं आहे याची पुऱ्या जालन्याला माहिती होती. पण सगळं माहित असूनही अब्दुल सत्तारांनी लोकसभेच्या निवडणुकीत दानवेंना पाडण्यासाठी पडद्यामागून काम केलं. अर्थात हे सगळं घडल्यावर शांत राहतील ते raosaheb danve कसले. आपल्या पराभवाला हातभार लावणाऱ्यांचा करेक्ट कार्यक्रम करायला त्यांनी सुरुवात केली आणि त्यांच्या हिटलिस्टवर आले ते म्हणजे abdul sattar. Sillod Soygaon विधानसभा मतदारसंघाचे परमनंट आमदार असणाऱ्या अब्दुल सत्तारांना दणका द्यायचाच ही जणू दानवेंनी मनावर घेतलं. सिल्लोडचा पाकिस्तान होतोय आणि जरा कडवट धार्मिक भूमिका घेतल्यामुळं अब्दुल सत्तारांचा बिस्मिल्ला थोडक्यात हुकला. भाजपमधून तिकिटासाठी काँग्रेसमध्ये गेलेल्या सुरेश बनकरांनी अब्दुल सत्तारांच्या शिट्ट्या गोल करण्याचा कार्यक्रम जवळपास केला होताच, पण अवघ्या दोन हजार चारशे वीस मतांनी सत्तार काठावर पास झाले. महायुती बहुमतानं सत्तेवर देखील आली. पण असं असूनही abdul sattar यांना मंत्रिपदातून डच्चू देण्यात आला. अर्थात हा डच्चू दानवेंच्या सांगण्यावरून मिळाला असणार हे वेगळ्या भाषेत सांगायला नको. यानंतर अनेकदा जाहीर शक्ती प्रदर्शन करून देखील सत्तार एकटे पडत गेले. आपल्यात मुख्यमंत्री बदलण्याची ताकद असल्याचं अभिमानाने सांगणारे सत्तार थंड पडले. संजय शिरसाट यांना छत्रपती संभाजीनगरचं पालकमंत्रीपद देऊन सत्तारांच्या राजकीय नांग्या ठेचण्याचा कार्यक्रमच शिंदे गटाकडून होऊ लागला.
हे कमी होतं की काय म्हणून आता पराभवाचं उट्टे काढण्यासाठी दानवेंनी थेट सत्तारांचं राजकारण संपवण्यासाठी मोठी खेळी केली आहे. abdul sattar आमदार असले तरी त्यांचा सारा जीव हा नगर परिषदेवर अवलंबून आहे. नगर परिषदेच्या या सत्तेच्या जीवावरच सत्तार तीस वर्षांच्या राजकारणात चार वेळा मंत्री, आमदार झाले. जिल्हा बँक, दूध संघ आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आरामात जिंकू देखील शकले. थोडक्यात सिल्लोडमध्ये राजकीय वर्चस्व प्रस्थापित करण्यासाठी आमदारकीपेक्षाही नगर परिषदेची निवडणूक फार महत्वाची असते. या नगर परिषदेच्या निवडणुकीवर आतापर्यंत सत्तार एके सत्तार हाच फॉर्म्युला चालत आला होता. आता मात्र त्यालाच सुरुंग लावण्याचा प्रयत्न रावसाहेब दानवेंनी केला. सत्तारांना विधान परिषदेच्या निवडणुकीत धूळ चारण्यासाठी दानवे प्रचंड ऍक्टिव्ह झाले. त्यांनी सिल्लोडमध्ये आपली माणसं पेरायला देखील सुरुवात केल्याचं आता बोललं जातंय. गणित जर परफेक्ट बसलंच तर यंदा नगर परिषदेच्या निवडणुकीत सत्तार अक्षरशः क्लीन बोल्ड होऊ शकतात एवढी तरी फिल्डिंग लागली. जर असं झालं तर दोन हजार एकोणतीस ला सत्तारांची आमदारकी डेंजर झोनमध्ये येऊ शकते. थोडक्यात मंत्रिपदावर असतानाचा आणि लोकसभेच्या निवडणुकीतला आगाऊपणा आता सत्तारांना नडत असल्याचं बोललं जातंय. दानवेंनी पडदे मागून केवळ फिल्डिंग लावूनच नाही तर सत्तारांना समोरासमोर नडायला देखील सुरुवात केली. सिल्लोड शहरातील चौकांना असलेल्या नावांकडे लक्ष देत abdul sattar मतदारसंघात कसं जातीयवादाचं राजकारण करतायत असं म्हणून सत्तारांना डॅमेज करण्याचा कार्यक्रमच दानवेंनी पद्धतशीरपणे सुरू केलाय. abdul sattar यांचं मंत्रीपद त्यांनी मंत्री असताना केलेल्या भानगडीमुळेच गेलंय असं देखील उघडपणे बोलून दाखवत दानवे सिस्टीम आता सत्तारांचं राजकारण संपवण्यासाठी कामाला लागले. त्यामुळे आता या फिल्डिंगमुळे सत्तार संपतायत की पुन्हा एकदा जोरदार मुसंडी मारतायत ते येणाऱ्या काळातच समजेल. बाकी तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन आणि राजकीय घडामोडींसाठी आमच्या hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.